Parvati मतदारसंघातून माधुरी मिसाळ यंदा विजयाचा चौकार मारण्यासाठी मैदानात उतरल्यात, तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाच्या अश्विनी कदम यांना पुन्हा उमेदवारी दिली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांचा मिसाळ यांनी पराभव केला होता. यंदा पुन्हा त्यांच्या अडचणी वाढल्यात, कारण याच ठिकाणाहून काँग्रेसचे आबा बागुल यांनी बंडखोरी करून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यात आता महाविकास आघाडीत मतविभागणी होऊन शरद पवार गटाच्या उमेदवार अश्विनी कदम यांना फटका बसणार का, अशी चर्चा मतदारसंघात सुरू झाली आहे. पर्वतीमधून उमेदवारी मिळावी म्हणून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आबा बागुल यांनी शरद पवारांकडे आग्रह धरला होता. बागुल यांनी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्याही भेटीगाठी घेतल्या होत्या. मात्र महाविकास आघाडीत ही जागा राष्ट्रवादी शरद पवार गटाला गेल्याने त्यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यामुळे त्यांच्या या मतविभागणीचा फटका अश्विनी कदम यांना बसण्याची शक्यता आहे. दुसरीकडे महायुतीत महापालिकेचे सभागृह नेते श्रीनाथ भिमाले यांनी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यांनी मतदारसंघात तयारीही केली होती. पण भाजपने विद्यमान आमदार माधुरी मिसाळ यांच्यावर विश्वास टाकला. त्यानंतर भिमालेंनी आपली नाराजी व्यक्त केली. मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी भेट घेऊन त्यांची नाराजी दूर केली. त्यानंतर पर्वतीसह पुण्यातील आठही मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांचं काम करणार असल्याची भूमिका त्यांनी घेतली आहे. त्यामुळे मिसाळ यांचं पारडं आणखी जड झालंय. तसेच पर्वतीत गेल्या पंधरा वर्षांपासून माधुरी मिसाळ यांनी मतदारसंघावर ताबा मिळवलाय. प्रत्येक निवडणुकीत विरोधकांकडून नवा उमेदवार मैदानात उतरवला जातो, परंतु त्याचा पराभव करत माधुरी मिसाळ यांनी मतदारसंघात चांगलीच पकड ठेवली आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत माधुरी मिसाळ यांना सत्त्याण्णव हजार बारा मते पडली होती, तर विरोधात असलेल्या अश्विनी कदम यांनी साठ हजार दोनशे बेचाळीस मते घेतली होती. यंदा पुन्हा हे दोन्ही उमेदवार आमनेसामने आले आहेत. दरम्यान पर्वती मतदारसंघात काँग्रेसचे अनेक वोटर आहेत. दोन हजार चार साली काँग्रेसच्या रमेश बागवेंनी मतदारसंघात विजय मिळवला होता. त्यामुळे हा मतदारसंघ महाविकास आघाडीत काँग्रेसला सुटावा अशी मागणी होत होती. यासाठी काँग्रेसचे आबा बागुल यांनी शेवटपर्यंत प्रयत्नही केले, परंतु त्यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली नाही. त्यामुळे त्यांनी अपक्ष म्हणून लढण्याचा निर्णय घेतला. आता बागुल.